जाणता राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान सायवाडातर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रॅली. दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोज सोमवारला सायवाडा येथील स्थानिक जाणता राजा शिवछत्रपती शिवप्रतिष्ठानतर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रॅलीचे आयोजन हनुमान मंदिर येथून करण्यात आले. भव्य रॅली संपूर्ण गावामध्ये मेन रोडने काढण्यात आली. ताठ होतील माना, उंच होतील नजरा, त्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांचा गजर व ढोल ताशा डीजेच्या गजरात भव्य रॅली संपूर्ण गावामधून हनुमान मंदिर सायवाडा येथून समारोप करण्यात आला. रॅली दरम्यान ठिकठिकाणी खाद्यपदार्थांची व्यवस्था सुद्धा ग्रामस्थांकडून करण्यात आली. यावेळी जाणता राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान तसेच गावातील मंडळी व नवयुवक शिवभक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते व ही भव्य रॅली शांततेत यशस्वीरित्या पार पडली. प्रतिनिधी महेश बेलखडे, Maharashtra today news, Savargaon.
आता Narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.